नमस्कार मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा आणि अनेकांच्या मनामध्ये गोंधळ करणारा विषय घेऊन आलो आहोत. तर ते म्हणजे जर लघवीमध्ये साखर आणि त्याचा डायबिटीसशी असलेला संबंध. आता हे बघा, लघवीमध्ये जर साखर आढळली तर नक्की मधुमेहच आहे का? चला या गैरसमजावर आपण एक प्रकाश टाकूया. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे लघवीमध्ये साखर असणं म्हणजे काय? तर लघवीमध्ये साखर म्हणजे शरीरातील रक्तातील साखर जर खूप वाढली तर किडनी ती साखर फिल्टर करून लघवीतून बाहेर काढते. सामान्यतः रक्तातली साखरेची पातळी जर 180पेक्षा जास्त झाली तर किडनी तिला लघवीतून बाहेर काढून टाकते, यालाच युरिन शुगर असं म्हणतात. पण याचा अर्थ लगेच मधुमेह पक्का आहे असं अजिबात नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, लघवीमध्ये साखर सापडण्याची कारणं. तर त्याच्यामध्ये गरोदरपणामध्ये लघवीमध्ये साखर, काही महिलांच्या लघवीमध्ये साखर सापडते, याचा अर्थ असा नाही आहे की त्यांना डायबिटीज झाला आहे म्हणून. गरोदरपणामध्ये होणाऱ्या बदलांमुळे हे सुद्धा कधीकधी होऊ शकतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही औषधांचा प्रभाव किंवा काही औषधं किंवा सप्लिमेंट्स घेतल्यामुळं सुद्धा लघवीतून साखर बाहेर पडू शकते. हे अगदी सामान्य आहे आणि काही याचा कुठलाही मधुमेहाशी संबंध नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे किडनीचा कमी थ्रेशोल्ड. आता काही लोकांच्या किडनीमध्ये साखर फिल्टर होण्याचं प्रमाण कमी असतं, म्हणजेच रक्तातील साखर जरी नॉर्मल असली ना तरीसुद्धा लघवीतून साखर बाहेर जाते आणि लघवीमध्ये साखर सापडू शकते. आता मग मधुमेहाचं निदान करायचं कसं? तर मित्रांनो लक्षात घ्या की लघवीमध्ये साखर सापडली म्हणून लगेच डायबिटीजचा निष्कर्ष काढणं चुकीचं आहे. मधुमेहाचं योग्य निदान करण्यासाठी खाली दिलेल्या चाचण्या खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट महत्त्वाची म्हणजे रक्तातील उपाशीपोटीची साखर ही 100 मिलीग्रॅमपेक्षा कमी असली पाहिजे. जेवणानंतर 2 तासाने रक्तातील साखरेची पातळी 140 मिलीग्रॅमपेक्षा कमी असली पाहिजे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे HbA1c गेल्या 3 महिन्याची सरासरी साखरेची पातळी ही 5.7पेक्षा कमी असावी. म्हणजे हे डायबिटीजच्या निदानासाठी हे सगळे निकष खूप महत्त्वाचे आहेत. हे सगळे निकष बघूनच तुमचे डॉक्टर डायबिटीजचं निदान करत असतात. आता त्याच्याही पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे लघवीच्या चाचण्या आणि रक्तातील साखर तपासणं. पूर्वी बघा एक बेनेडिक्ट चाचणी वापरली जायची, पण आज आता आधुनिक पद्धत वापरली जाते, जसं की ग्लुकोमीटरद्वारे किंवा लॅबमध्ये रक्तातली साखर तपासली जाते. यामुळं निदान अचूक होत असतं. याच सोबत लक्षात ठेवायचं आहे की लघवीमध्ये साखर नाही म्हणजे रक्तातील साखर नियंत्रणात आहे असं सुद्धा गृहीत धरायचं नाही, कारण लघवीतील साखर दिसण्यासाठी रक्तातील साखर 180 मिलीग्रॅमपेक्षा जास्त असणं गरजेचं असतं. काही रुग्णांमध्ये ही मर्यादा 200 मिलीग्रॅमपेक्षा किंवा त्यापेक्षाही अधिक असू शकते. आता उदाहरण आणि गैरसमज जर द्यायचं झालं तर मित्रांनो बघा, असा विचार करा की समजा गाडीचा पेट्रोलचा जो काही काटा आहे, जो गेज आहे, तो बिघडला आहे. आपण फक्त गाडी चालवल्यावर अंदाज लावतो की पेट्रोल आहे किंवा नाही. तसं सुद्धा लघवीमध्ये आहे. लघवीत साखर बघून साखर नियंत्रण आहे असं सांगणं योग्य नाही आहे. त्यामुळं वेळच्या वेळी रक्तातील साखर तपासा, डॉक्टरांचा सल्ला घ्या. योग्य तपासण्या आणि उपचारांमुळे डायबिटीस नियंत्रणात ठेवता येतो. आता याच्यातला निष्कर्ष जर बघायला जाऊन आपण, तर लघवीत साखर सापडली म्हणून काहीही घाबरण्याचं कारण नाही, पण मधुमेहाची खात्री करण्यासाठी रक्तातील साखर मात्र नक्की तपासा. HbA1cची तपासणी करून घ्या आणि तुमच्या जवळच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. योग्य माहिती, संयम आणि उपचारांमुळं डायबिटीस सहजपणे नियंत्रणात ठेवता येतो. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल ना, तर हा व्हिडिओ आमचा आवर्जून अशा व्यक्तींसोबत शेअर करा की ज्यांना त्याची गरज आहे आणि आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या विषयासह. तुमचं आरोग्य, तुमचं सुख. धन्यवाद.